विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
साहेब, अडकूर जिल्हा परिषदेतून ज्या उमेदवार आहेत आणि गवसे पंचायती समितीतून उमेदवार आहेत अधिकृत काँग्रेसच्या वर, तर एकंदरीत आजच्या घडीला प्रचारामध्ये काय परिस्थिती आहे, आपण काय सांगू शकाल?
आज खरं तर आम्ही आता खेडोपाडी पायी प्रचार करत असताना आम्हाला हे सगळं असं जाणवायला लागले की सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये काँग्रेसची नितांत गरज आहे असं त्यांना वाटायला लागलं आहे. कारण मुळात congress पक्षावरती प्रेम करणारी जनता पहिल्यापासून आमच्या सर्वांच्यावर आणि आमच्या जिल्ह्याचे नेते बंटी साहेब यांचा या chandgad तालुक्यामध्ये चांगला प्रभाव असल्यामुळं त्यांच्यावर प्रेम करणारी जनता प्रामाणिकपणाने आमच्या पाठीशी उभी आहे.
एकंदरीत आपण congress पक्षाची धुरा आजपर्यंत कायम अशी निभावलेली आहात साहेब, तर एकंदरीत आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे की काँग्रेसला लोक आज पण आहे, ते आपल्या तालुक्यातील लोकांना congress हवा आहे. एकंदरीत ह्या उमेदवारांना ही ह्या मतदारसंघामध्ये ही जनता स्वीकारेल काय?
निश्चितपणानं आज काँग्रेसचा मतप्रवाह, काँग्रेसवरती प्रेम करणारी जनता आज आम्हाला भेटून समोरून सांगायला लागले आणि तालुक्यामधलं एवढं, जिल्ह्यामधलं एवढं खंबीर नेतृत्व आमच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं आज खरं तर आजकालची जी इकडून तिकडे जाणारी जी राजकारणं आहेत त्याप्रमाणे आज म्हटलं जायचं पुन्हा 50 खोके एकदम ओके, त्याप्रमाणे इथं गद्दारीचा कलंक लागलाय, शिक्का लागल्यासारखे सर्व नेते मंडळी करत आहेत. पण आम्ही जसं तुम्ही आता विचारलं त्याप्रमाणे आम्ही निष्ठेनं आजपर्यंत आमची, आज मी प्रचार करत असताना आमचा मूळ उगम झाला होता त्या ओमसाईच्या माध्यमातून. आजही लोक आम्हाला समोरून विचारतात ओमसाईवाले दादा आले काय, आणि तेच आज congress पक्षाची धुरा आम्ही घेऊन जातोय. तर ती जनता आम्हाला आमच्या पाठीशी कायमपणानं खंबीर आजही तशीच उभी आहे.
साहेब, आपण सांगितलं ते अगदी बरोबर आहे की ओम साईच्या माध्यमातूनच आपली सुरुवात झाली होती आणि त्याची आपण आजपर्यंत त्या पद्धतीनं आपल्या ह्या मतदारसंघामध्ये असू द्या, या chandgad तालुक्या विधानसभे मतदारसंघामध्ये असू द्या, त्याचं तुम्ही खूप प्रमाणात म्हणजे त्या पद्धतीनं सातत्य ठेवलेलं आहे. एकंदरीत आता मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे की आजकाल जे पक्षप्रवेश जे चालू आहेत साहेब, अशी परिस्थिती असताना देखील तुम्ही ठाम आहात. तर अशा परिस्थितीमध्ये आज तुम्ही ह्या मतदारसंघातील जनतेला आमच्या ह्या माध्यमाद्वारे काय आव्हान करणार?
मुळात मला पहिल्यांदा जनतेला एक सांगायचं आहे तुमच्या माध्यमातून की आज पक्षप्रवेश होत आहेत, आपण सर्वजण बघतोय कसे होत आहेत गावागावामधलं सर्वसामान्य साधनातून जे दूध संस्था असतील किंवा सोसायटी असतील किंवा इतर कुठल्याही माध्यमातून राजकीय गट होते आजपर्यंत, ते प्रत्येक गट फक्त आणि फक्त सत्तेसाठी म्हणून त्यांचं केंद्रीकरण करायचं चालू आहे, त्यांना एकत्र घेण्याचं चालू आहे. मुळात ज्या स्थानिक पातळीवरती ते एक दुसऱ्याच्या विरोधात असलेल्या लोकांना आज त्यांनी जसं काय आपण पोत्यामध्ये धान्य भरतो तसं दाबून दाबून त्यांचं भरण्याचा प्रकार चालू आहे. हे शेवटी पोतं शेतकरी, इथला शेतकरी वर्ग प्रत्येकाला माहिती आहे की पोतं त्याची क्षमता आहे तिथपर्यंतच ते भरलं जाणार आहे. वर अजून त्याच्यावरती जर आम्ही नाचायला लागलो तर नक्कीच ते खालून फाटणार आहे, फुटणार आहे. आणि आज निश्चितपणानं ह्या गोष्टी इथे होणारच आहेत. कारण एक गट पूर्वी आता भाजपचं तर हा प्रकारच झालेला आहे की इथे निष्ठावंत म्हणून काम करत असणारे ते बाजूलाच राहतात, ते सतरंजाच उचलण्याचं काम करत असतात आणि दुसरे येतात आणि ते लगेच पुढे निघून जातात. आज गावागावामध्ये त्यांच्या उमेदवारांना एकेका गावामध्ये 4-4, 5-5 ठिकाणी थांबायला लागते. याच्यावरूनच विचार करायचा की ते चारही गटसुद्धा किंवा पाचही गटसुद्धा ते एकत्रित करू शकलेले नाहीत, तर यांची मनं कशी मिळणार आहेत? तेव्हा हा तर संदेश आहे की सर्वसामान्य जनतेनं या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि मुद्दा असा आहे की दुसरा की याच मतदारसंघातून, अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघातून माझे मोठे बंधू तात्यासाहेब देसाई हात याच चिन्हावर यापूर्वी 10-12 वर्षापूर्वीच्या निवडणुकीमध्ये याच मतदारसंघातील जनतेनं निवडून दिलेलं आहे. आजही आम्ही प्रचार करत असताना त्यांनी समोरून सांगितलं, आता आम्ही एका गावामध्ये गेलो होतो, तिथे त्यांनी सांगितलं होतं तुम्ही जिल्हा परिषदला निवडून आल्यानंतर आम्हाला पाणी करून दिलेलं आम्हाला आठवतंय म्हणून, पहिलं पाणी करून दिलेलं. तर त्याचबरोबर दुसरी त्याच वेळेला काही लोकं आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला स्मशान शेड इथे आमची एक दुरावस्था होती करून दिला होता. हे त्यांनी आठवण करून देतात म्हणजे जनतेनंच आम्हाला आमच्या मनामध्ये त्यांच्या मनामध्ये ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही ही चिंता करत नाही. आणि आता मूळ विषय असा आहे की जे जायचे आहेत ते सगळे गेलेले आहेत, पण बंटीसाहेब खंबीरपणानं आमच्या पाठीशी उभा आहेत. त्यांनी एक आदेश दिला की आपल्याला लढायचं आहे, आपल्याला लढवायचं आहे, आपल्याला congress हा एक पक्ष आहे, हा एक विचार आहे, तो पक्ष नाही, हा एक विचार आहे, सर्वसामान्य जनतेचा विचार आहे, तो सगळ्यांना सर्वसमावेशक लोकांना घेऊन जाणारा तो एक पर्याय आहे. आणि त्याच्यामुळं त्याच्यामध्ये येणं जाणं हे काही फरक पडत नाही, येतात जातात हे चालत राहते, congress पक्षाला कधी फरक पडत नाही. त्याच्यामुळं आपण या गोष्टीचा कोण आपल्याकडून गेलेला आहे या गोष्टीचा तुम्ही विचार करू नका, तुम्ही ताकदीनं कामाला लागा, मी तुमच्या पाठीशी आहे. या एका शब्दावरती या विधानसभा या अडकूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमचे तिन्ही उमेदवार, जिल्हा परिषदला शीतल देसाई माझी मिसेस उभी आहे, दुसऱ्या अडकूर पंचायत समितीमध्ये शिवाजी तुप्पट उभा आहेत आणि गौसे पंचायत समितीमधनं सिंधू सिंधू कांबळे आहेत. तर या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी 100% जनता उभा राहील एवढं मला खात्रीनं वाटतं. आणि जनतेलासुद्धा मी आवाहन करतो, आज आम्ही तुम्ही आमच्यावर भरपूर प्रेम केलेलं आहे. आज तगायत आज जवळजवळ 20 वर्ष तुम्ही आमच्यावर, 20-25 वर्ष आमच्यावर प्रेम करत आलात. ओमसाईच्या माध्यमातून असू देत, बंटीसाहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसच्या माध्यमातून असू देत, आपण सर्वांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलेलं आहे. पक्ष हा पक्ष आहे, तो एखाद्या कुणा व्यक्तीचा नाही आहे, कुठला तो गट नाही आहे. त्याच्यामुळं कोण येतंय जातंय, त्याच्यामुळं तुम्ही ते इतर कोणतेही विचार न करता प्रामाणिकपणानं आमच्या काँग्रेसच्या उमेदवारांच्या पाठीशी राहा आणि नेत्यांचे, आमच्या बंटीसाहेबांचे हात जिल्ह्यावरती बळकट करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. आणि इथेच तुम्हाला धन्यवाद. नमस्कार.